नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टुडंट्स ठीक या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही महाराष्ट्र राज्यातील कृषी विद्यापीठातील B S C honours, B S C, त्यानंतर उद्यानविद्या, त्यानंतर वनविद्या, मत्स्यविज्ञान ह्या ज्या कृषीच्या ज्या शाखा आहेत यामध्ये जर तुम्हाला प्रवेश जर तुम्हाला घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा तुमच्यासाठी या ठिकाणी असणार आहे. तर मित्रांनो, चला याविषयी सविस्तर माहिती आपण या ठिकाणी आपण बघूया. जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओला आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो बघूयात. मुळात काय होतं, ही सर्व जी प्रवेश प्रक्रिया आहे ही केंद्रीय प्रवेश प्रक्रिया या ठिकाणी असते. म्हणजे एक भारताच्या स्तरावरची ही केंद्रीय प्रवेश प्रक्रिया या ठिकाणी असते. त्या ठिकाणी काही स्टेट कोटा आणि ऑल इंडिया कोटा याचा समावेश यामध्ये होतो. ही जी पद्धती आहे तर ही ऑनलाईन cap round ज्याला आपण म्हणतो, या कॅप राऊंड मधून आपला प्रवेश त्या ठिकाणी या कृषी विद्यापीठामध्ये या ठिकाणी होत असतो. तर या ठिकाणी दुसरं जर पाहायला गेलं तर जेवढे काही कृषी विद्यापीठ आहेत महाराष्ट्रातली ती व जे काही प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत यांचा समावेश या प्रवेश प्रक्रियेमध्ये होत असतो. आणि यामध्ये आपल्याला जर प्रवेश आपला निश्चित करायचा असेल तर त्यासाठी आवश्यक असते सीईटी परीक्षेतील गुण. बघा, अतिशय महत्त्वाचा फॅक्टर या ठिकाणी असतो. म्हणजे सीईटी एक्झाम तुम्ही नक्कीच दिलेली असतील, तुम्हाला चांगले गुण या ठिकाणी आले असतील, परंतु या गुणांच्या आधारे जर आपल्याला प्रवेश घ्यायचा असला तर जास्तीत जास्त गुण असणं या ठिकाणी आवश्यक ठरतं. तर मग तुम्हाला मिळालेल्या गुणात वाढ होण्यासाठी काही गोष्टींची मदत या ठिकाणी होते. त्यामध्ये महत्त्वाचा असतो तो सातबारा. आता या सातबारा व इतरही काही गोष्टी आहेत की ज्या तुमचे पॉइंट्स म्हणजे पर्सेंटाईल त्या ठिकाणी वाढ त्या ठिकाणी होऊ शकते त्या गोष्टींच्या आधारे. तर मग अशा कोणत्या गोष्टी त्या आहेत बघा आपल्या स्क्रीनवर. सातबाऱ्याविषयी जर पाहायचं झालं तर मित्रांनो, शेती व्यवसाय करणाऱ्या कुटुंबातील उमेदवार ज्यांची स्वतःची अथवा त्यांचे आई वडील, आई आजोबा, वडिलांकडून नावे शेत जमीन असल्याबाबत अधिकार अभिलेखे म्हणजे सातबाराचा उतारा. सातबाराचा उतारा जर तुमच्याकडे आहे तर नक्कीच तुम्हाला तुमच्या गुणांमध्ये वाढ होणार आहे. जर तुमच्याकडे शेती नाही, भूमिहीन शेतमजूर असले किंवा शेतकरी असल्याबाबत तहसीलदार, नायब तहसीलदार यांचं जर प्रमाणपत्र आपल्याला मिळू शकलं, त्या प्रमाणपत्राच्या आधारे सुद्धा आपल्याला आपले गुण वाढू शकतात. सातबारा नसल्यास तर त्याऐवजी आपल्याला शेतकरी असल्याबाबतचे किंवा तहसीलदार यांचे प्रमाणपत्र आणि मत्स्य व्यवसायात करणाऱ्या कुटुंबासंदर्भात महाराष्ट्र शासनाच्या मत्स्य विभाग सहाय्यक मत्स्य आयुक्त मासेमार दाखला, एवढ्या गोष्टी असल्या म्हणजे मग तुमचे गुण या ठिकाणी वाढतात. तर हे गुण किती वाढतात ते आपण बघूया. तर बघा मित्रांनो, ह्या गोष्टी जर तुमच्याकडे उपलब्ध असतील तर तब्बल तुमचे बारा गुण तुमच्या पर्सेंटाईल मध्ये ऍड होतात आणि तुमचं पर्सेंटाईल वाढतं.
आणि राऊंडमध्ये याचा तुम्हाला नक्कीच फायदा होतो. तर तो कशा प्रकारे होतो? तर बघा, जर समजा तुम्हाला चौऱ्याऐंशी जर गुण असतील तर सातबाऱ्याचे गुण तुमचे ऍड होणार त्यामध्ये बारा आणि तुमचं पर्सेंटाईल एकूण होणार शहाण्णव. म्हणजे मग या शहाण्णव पर्सेंटाईलचा तुम्हाला मदत त्या ठिकाणी कॅप राऊंडमध्ये होणार आहे आणि चांगल्या चांगल्या कॉलेजमध्ये तुमचा प्रवेश होणार आहे. तर मग एवढ्याच गोष्टी आपल्यासाठी असतात का? तर नाही, आणखी इतरही गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी असतात की ज्याचं तुम्हाला पॉइंट्स त्या ठिकाणी मिळतात. बघा, जर राष्ट्रीय छात्र सेना बी किंवा सी प्रमाणपत्र, हवाई दल, सेना, नौदल विभागाचे प्रमाणपत्र, राष्ट्रीय सेवा योजनामध्ये किमान दोनशे चाळीस तास काम केलेले, विशेष शिबिर केलेले प्रमाणपत्र धारक या विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी दोन पॉईंट त्यामध्ये ऍड होतात. सोबतच जिल्हा, राज्य, राष्ट्रीय, आंतरराज्यीय क्रीडा स्पर्धामध्ये सहभाग घेतल्याचे प्रमाणपत्र म्हणजे क्रीडा प्रमाणपत्र जर आपल्याकडे असेल तर पुन्हा दोन पॉईंटचा या ठिकाणी फायदा होतो. तसेच महाराष्ट्र राज्य कृषी विद्यापीठाच्या आस्थापनेवरील किंवा कृषी परिषद पुणे, महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठामध्ये प्रतिनियुक्त काम केलेले आजी माजी कर्मचारी यांचे जर पाल्य असतील तर त्यांना तीन पॉईंटचा फायदा होतो. वादविवाद, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, राज्यस्तरीय स्पर्धामध्ये जर आपण भाग केला घेतला असेल आणि त्याचं जर प्रमाणपत्र आपल्याकडे असेल तर दोन पॉईंटचा फायदा या ठिकाणी होतो. तर मग एकूण जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला फक्त या सर्व जर आपल्याकडे जरी असले तरी फक्त या ठिकाणी वीस गुणांचाच फायदा आपल्याला होतो, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला मिळालेले पर्सेंटाईल प्लस यातले ज्या ज्या गोष्टी तुमच्याकडे असतील तेवढे पॉईंट तुमच्या पर्सेंटाईल मध्ये ऍड होतील आणि एकूण पर्सेंटाईलवर मग तुमची काउन्सिलिंग पुढे होणार आहे. कॅप राऊंडमध्ये तुम्ही सहभागी होणार आहोत. मित्रांनो, या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात इत्थंभूत माहिती आपण स्टुडंट स्टिक या चॅनलवर बघणार आहोत आणि जर आपण चॅनलला नवीन असाल नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक गोष्टीची प्रवेश प्रक्रियेची इत्थंभूत माहिती आपणापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.